घरच्या छपरीत खेळत असलेल्या 3 वर्षीय चिमुकल्याला बिबट्याने पकडून जवळपास 50 मीटर फरफटत नेल्याची घटना अर्जुनी मोरगाव तालुक्यातील गोठणगाव येथे घडली. गावकऱ्यांनी आरडाओरडा केल्याने बिबट्याने चिमुकल्याला सोडून जंगलाच्या दिशेने धाव घेतली. त्यामुळे चिमुकल्याचे प्राण वाचले. गोठणगाव येथील प्रभाग क्रमांक 3 येथील दयाराम साखरे यांचा भाचा मृदुल नंदेश्वर वय वर्ष 3 हा आई-वडिलांसह मंडईनिमित्त आला होता. दरम्यान मृदुल मामाच्या घरी छपरीत खेळत होता. तर घरातील मंडळी आपल्या कामात व्यस्त होती. दरम्यान बिबट्याने साखरे यांच्या घरासमोर प्रवेश करून छपरीत खेळत असलेल्या चिमुकल्या मृदुलच्या मानेला पकडून त्याला फरफटत नेले. यामुळे मृदुलच्या रडण्याचा आवाज येताच रणजित साखरे धावत आले. बिबट्या मृदुलला फरफटत नेत असल्याचे लक्षात येताच त्यांनी आरडाओरडा केली. त्यामुळे शेजारी व गावकरी धावत आले. त्यांनी लाठ्याकाठ्या घेऊन बिबट्याचा पाठलाग केल्याने बिबट्याने मृदुलला सोडून जंगलाच्या दिशेला पळ काढला. Sunil Kawale, the sting operation news, Gondia.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.